म्हातारपण ही आल्यावरती हो, म्हातारपण ही आल्यावरती अशी किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखर गुलकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. काय केले आम्ही पाप, झालं पोरांचे माय बाप. काय केले आम्ही पाप, झालं पोरांचे माय बाप. आमच्याच करणीचा हा येतो या मा संताप, येतो या मा संताप. चंदना परी काया झिजवणी हो, चंदना परी काया झिजवणी दहिना आमची केली. पंख फुटल्यावरी सारी पाखरा उरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. कोणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. कोणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. येळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा, त्या आई बापाच्या पोटा. भीक मागाया आई बापानी हो, भीक मागाया आई बापानी सोडी पसरली. पंख फुटल्यावर सारी पाखरा भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. काय करू असून तीन कन्या, नांदाया गेल्या चिमण्या. काय करू असून तीन कन्या, नांदाया गेल्या चिमण्या. उठवे ना जागेवरती लेकीच्या गावा जाण्या. उठवे ना जागेवरती लेकीच्या गावा जाण्या. जागेवरती मरून पडाले हो, जागेवरती मरून पडावे एकच इच्छा उरली. पंख फुटल्यावरी सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. खेळल मी नातवा संग, जीवनाला येईल रंग. खेळल मी नातवा संग, जीवनाला येईल रंग. काय सांगू तुला सोपाना, सारे स्वप्नच झाले भंग. काय सांगू तुला सोपाना, सारे स्वप्नच झाले भंग. आशा हृदया माता पित्याची हो, आशा हृदया माता पित्याची दशा मी पाहिली. पंख फुटल्यावरी सारी पाखरा बुरकुनी उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. म्हातारपणी आल्यावरती हो, म्हातारपणी आल्यावरती अशी ही किमया झाली. पंख फुटल्यावरी सारी पाखर बुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. हल्लीचे ही पोर आई बापाला विसरली. जय हरी माऊली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पाठवा.